काढणार आहे, तर ते गालातल्या गालात हसले ते, म्हणजे ते असं वाटलं ते काय शक्य नाही.
त्यावेळी सांगितलं तुम्हाला.
राधानगरी तालुक्यात शंभर एकशे वीस टन ऊस, म्हटलं हो, अहो शक्यच नाही.
हो
म्हटले राधानगरीला पाऊसच एवढा असतो, तिथं शंभर टन काय साठ सत्तर टन पण ऊस निघणार नाही.
नाही. आणि माने साहेब जे सांगतील साहेब, म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत जर बोलायला आलं, तुमचा काना मात्रा आम्ही चुकलेला नाही साहेब. सहज शंभर टन तुमचं जे वाक्य आहे की नाही ते आता आम्ही म्हणू शकतो की सहज शक्य आहे.
आतापर्यंत हा, म्हणजे
ते खरं आहे, ते खरं आहे.
हा,
आपलं जे पहिल्यापासून आहे की
आ- हा
म्हणजे आणि एक साहेब आमच्याकडे एक अशी होती अवस्था की आम्ही लहानपणापासून बघतोय, आमचं कृषीप्रधानच घर, म्हणजे शेतीवर अवलंबून असलेलं कुटुंब आमचं.
एकरी शंभर टन सहज शक्य आहे. हो बरोबर,
आमची जॉईंट फॅमिली होती पहिली, आमचे चुलते सुद्धा फार शेतीत प्रयोग करायचे. तर काय मानसिकता होती फराट साहेब आणि ते क्लासमेटच योगायोगान आणि आमचे वडील ते असे प्रयत्न करायचे.
बर,
खरं कधी एक असं होतं की आम्ही लहानपणापासून ऐकतोय आमच्याकडे पाऊस जास्त बोलता खरा का, आणि आमच्याकडे ऊस येत नाही, म्हणजे चाळीस टन म्हणजे लय झालं.
जास्त झालं
मग आम्ही तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ऐंशी टनापर्यंत गेलो आम्ही, मग चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी टनापर्यंत गेलो. तर त्याच्या पुढचा टप्पा होईना. एक इच्छा होती की काय बी करायचं खरं एकदा तीन अंकी एकरी ऊस काढायचा, आणि ते आज फळाला आलं.
काढायचं, यशस्वी झाले. नमस्कार, मी आज इथं श्रीयुत युवराजजी वारके साहेब, मुक्काम पोस्ट मजरे कासारवाडा, तालुका राधानगरी आणि जिल्हा कोल्हापूर या प्लॉटवरती उभा आहे. तालुका राधानगरी मुद्दाम सांगितलं. साहेब नमस्ते.
नमस्ते.
मी काल परवा दिवशी टेंभुर्णी येथील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यावर प्लॉट व्हिजिटला होतो. दरम्यान तुमच्या त्या पेपरला आलेली बातमी तिकडे मी साहेबांना दाखवली, तिथल्या केन डेव्हलपमेंट ऑफिसरना.
हां,
त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं, म्हटलं तालुका राधानगरी? म्हटलं हो. राधानगरी तालुक्यात शंभर एकशे वीस टन ऊस?
हो
म्हटलं हो. अहो शक्यच नाही. म्हटले राधानगरीला पाऊसच एवढा असतो, तिथं शंभर टन काय साठ सत्तर टन पण ऊस निघणार नाही, ही काहीतरी बातमी चुकीची आहे.
नाही.
त्यांना मग सगळं इत्थंभूत माहिती सांगितली आणि त्यांनाही आश्चर्य वाटलं.
हां
खरं तर ते काल म्हणत होते की दादा रविवार आज आहे, मी पण येतो बघायला, पण त्यांच्या बाकीच्या व्यापामुळे त्यांना यायला जमलं नाही.
हां,
असा हा एकच नव्हे, माझ्या बऱ्याच जे शेतीत काम करणारे आहेत त्या मित्रांचा फोन आला, दादा राधानगरी तालुक्यामध्ये किंवा अशा अति पावसाच्या भागामध्ये यावर्षी तर नंतर अति पाऊस झाला, अशा ठिकाणी शंभर ते एकशे वीस टन ऊस निघतो, खरोखरच म्हटले कमाल आहे तुमच्या, असं प्रत्येकाचं मत होतं.
होय
मित्र हो, आज आपण युवराजजी वारके साहेबांच्या प्लॉटवरती आहोत. मजरे कासारवाडा, तालुका राधानगरी, अतिपावसाच्या भागामध्ये हा प्लॉट आहे. गेले तीन चार पाच वर्ष श्रीयुत वारके साहेबांच्या बरोबर संबंधित आहे. त्यांनी वैयक्तिक त्यांच्या घरी एक दोनदा लेक्चर्स घेतले होते की ज्यावेळेला कारखान्याशी आम्ही नव्हतो त्यावेळेला सुद्धा त्यांनी घेतले. माझ्या शेजारी या कारखान्याचे ऊस विकास अधिकारी श्रीयुत उदयरावजी पण आहेत, उदयराव पाटील साहेब, त्यांनीसुद्धा याच्यामध्ये फार लक्ष घातलं. अविनाश पाटील देखील आहेत बरोबर, कारखान्याची टीम. दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याने एक नवीन योजना राबवायचं ठरवलं. त्या योजनेचं नाव
ऊस उत्पादकता वाढ अभियान.
ऊस उत्पादकता वाढ अभियान. शंभर टन हा त्यामध्ये शब्द नव्हता, कारण असं एक सगळ्यांचा समज की अशा अति पावसामध्ये शंभर टन निघणार नाही, पण ज्यांचा आता पंचवीस तीस टन कसा तरी ऊस निघतो तो निदान साठ सत्तर टनावरती तरी जावा, अशा उद्देशाने हा अभियान राबवलं गेलं. कारखान्याचे चेअरमॅन आदरणीय के पी पाटील साहेबांनी बोलवून गेली दोन वर्ष हा प्रयोग चालू आहे. गेल्या वर्षी बरेचसे स शेतकरी सहभागी झाले होते, त्यातले काही शेतकरी शंभर टनाच्या जवळपास पोचले. बाकीचे मात्र ज्यांचं उत्पादन अगोदर तीस पस्तीस टन होतं त्याच्यामध्ये दुपटीने वाढ त्यांच्यामध्ये झाली. जेवढे सहकारी श त्यामध्ये स सहभागी होते त्यांचं उत्पादन खूप छानपैकी आलं. यावर्षी <clears throat> युवराजजींचं एक महत्त्वाकांक्षा होती किंवा त्यांच्या डोक्यात होतं की दादा काहीही मला करायला सांगा, माझा ऊस शंभर टनावरती आला पाहिजे.
पाहिजे.
मी म्हटलं काहीही करायला लागत नाही, जे शास्त्रज्ञांनी शिकवलं ते तंत्रज्ञान आपल्याला तंतोतंत इथं वापरायचं आहे. फक्त आपल्याला अतिपावसाचा हा भाग असल्यामुळं थोडासा झटका बसण्याची शक्यता आहे, असं पहिल्यापासूनच आमची पण मानसिकता होती आणि त्यांनाही समजावून सांगितलं होतं की पावसाने जर काही गोंधळ झाला तर कदाचित शंभर टनाच्या थोडंसं आम्ही आत येऊ. पण मित्र हो, यावर्षी सुदैवाने ऑगस्टमध्ये लागण करत असताना पाऊस मध्यम होता. उदयरावजी सगळे त्याची डिटेल माहिती सांगतील. आणि रोपाची लागण मुद्दाम त्यावेळेला केली. दोन ऑगस्टला ही रोपाची लागण केली आणि त्या रोपं सगळी व्यवस्थित जगेपर्यंत पावसाचा काय फारसा त्रास झाला नाही. त्यानंतर मात्र हा ऊस एकदम वाढत गेला. आता आपण सर्वांनी बघितलं की बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीसपर्यंत याला पेरं तयार झालेत. वजन अतिशय चांगलं आहे. सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा या व्हरायटीचा हा ऊस दिसायला जरी बारीक असला तरी याचं वजन कांबीसारखं असते, फार चांगलं याचं वजन येतं आहे आणि त्याची प्रचिती आज यांना आली आहे. साधारणतः आत्तापर्यंत बघितलं तर अडुसष्ट टन ऊस कारखान्याला गेलाय, त्याच्या स्लिपा आलेत.
अडुसष्ट.
एक गाडी अजून कारखान्यावर उभी आहे, त्याचे एक साधारणतः आठ ते दहा टन उत्पादन निघेल. म्हणजे एकंदरीत आत्तापर्यंत अठ्ठ्याहत्तरच्या जवळपास टन ऊस गेलाय. साहेब, किती गुंठ तुटला असेल आत्तापर्यंत?
एक साठ टक्के तर तुटलं असेल, म्हणजे चाळीस गुंठ्यातलं साठ टक्के तुटलं असेल.
हां, म्हणजे एक चोवीस पंचवीस गुंठे किंवा तीस गुंठ्यापर्यंत ऊस तुटलाय आणि त्याच्यातनं आपल्याला अठ्ठ्याहत्तर ऐंशी टन ऊस गेलाय.
तो पंचवीस पंचवीस हां हां
आता राहिलंय आपले एका एकरामधलं पंधरा गुंठे, पंधरा गुंठे राहिले.
पंधरा दिवस, हां पंधरा गुंठ राहिले.
त्याच हिशोबाने इथं सुद्धा ऊस चालू आहे.
चालू आहे.
एकंदरीत बघता इथं याच्यावरनं लक्षात येते, जे तज्ज्ञ आणि सुज्ञ शेतकरी आहेत त्यांना याची कल्पना असते. ऊस तुटत असताना मोळी कशा पडले त्याच्यावरनं ऊसाचा अंदाज येतो. मोळीवर मोळी ज्या वेळेला पडायला लागते, प्रत्येक मोळीवरती एक मोळी जादा, त्यावेळेला ऐंशी ते शंभर टनाचा ऊस निघतो. आणि दोन चार मोळ्या अशा पडल्या की त्याच्यानंतर अजून दोन दोन मोळ्या जर पडल्या तर शंभर टनाच्या पुढे ऊस जातो. इथं एकंदरीत सगळं बघता, सगळं बघितलं तर मोळीवर मोळी तर आहेच, दर तीन चार मोळ्यानंतर अजून दोन दोन मोळ्या तिसऱ्या थरावरती पडलेत, त्यामुळे शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन याचं निश्चितपणे निघणार आहे.
होय होय,
एकंदरीत त्यांनी सुरुवातीच्या पहिल्या दिवशी ज्या वेळेला ऊस तुटून गेला त्यावेळेला मोजलं क्षेत्र त्यांनी, आणि त्या क्षेत्रामध्ये एवढा ऊस गेला तर एकरी किती जाईल याच्यावरनं त्यांचा एक अंदाज आहे एकशे वीस टनाचा टप्पा आम्हाला गाठता येईल.
मोजलं मोजलं.
खरोखरच कौतुकच आहे. जे राधानगरीसारख्या तालुक्यामध्ये आणि अति पावसाच्या क्षेत्रामध्ये एकशे वीस टन नव्हे शंभर प्लस म्हणू आपण, शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन निघतं हे फार कौतुकाचं आहे. साहेब, तुमचं खास खास अभिनंदन आणि आपण फार शंभर टनाच्या पुढे उत्पादन काढलंय.
बरं, धन्यवाद.
काय माहिती आपल्याला सांगता येईल, तुम्ही पहिल्यापासून याच्यामध्ये काय काय केलं? रोपं आपण कुठून आणली होती?
ही रोपा कर्नूर संताजी कारखान्याच्या ह्याच्यातून आणली, रोपवाटिकेतून आणली.
रोपवाटिकेतून आपण ती रोपं आणली. लागण तारीख आपली रोपांची दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस.
दोन ऑगस्टला रोपाची लागण केली, दोन ऑगस्ट तेवीस. आणि आता तुम्हीच आहे म्हणजे संजीव माने साहेबांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आमच्या कारखान्याचं ऊस उत्पादन वाढ अभियानामार्फत मग माने साहेब असतील, उदय पाटील साहेब असतील, तुषार पाटील हे अविनाश पाटील साहेब असतील, फराट साहेब असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनानं आणि माने साहेब जे सांगतील साहेब, म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत जर बोलायला आलं, तुमचा काना मात्रा आम्ही चुकलेला नाही साहेब.
अभियान.
म्हणजे तुम्ही सांगितलं त्या दिवशी, त्या तारखेला, त्या वाराला जे जे तुम्ही म्हणजे ते डोस असेल बेसल डोसपासून ते ड्रोनच्या फवारणीपर्यंत फक्त तुमच्या अपेक्षेप्रमाणे आमचं जूनपासून जे पाऊस आमच्याकडे चालू झाला तेवढंच तुमचं आम्ही केलं नाही. आणि आमचं उद्दिष्ट होतं रोप लावायच्या अगोदर साहेब की ज्या दिवशी मागचा ऊस गेला त्या दिवशी ह्या काही करून ह्या ह्याच्यात शंभर टन ऊस काढायचा एक एकरात, तर ते उद्दिष्टसुद्धा त्याच्या पुढे गेलो. म्हणजे निसर्गानसुद्धा यावेळी पावसाचं प्रमाण जास्त असून आमचं शंभरचं ध्येय ठेवून आम्ही गेलो होतो की काय ना आयुष्यात एकदा का असं आपण शंभर टन एकरी काढायचा. उदय साहेबांची, फराट साहेबांची आमची कायम चर्चा आहे, तुमच्याबरोबर सुद्धा आता बऱ्याच वेळा चर्चा, काय बी करायला लागलं दादा दादा अगोदर सांगा, खरं आमचं शंभर झालं पाहिजे. आणि ते तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं, परमेश्वराच्या आशीर्वादानं, आमच्या वडिलांच्या आशीर्वादानं
नाही, आता याच्यामध्ये दोन गोष्टी आल्या. आमचे आम्ही फक्त मार्गदर्शक आहे, पण खरं कष्ट तुम्ही, तुमचे मामा कुठं आहेत तिथं उभे राहिले वस्ताद, यांनी खरं कष्ट केले.
<laughs> वस्ताद आमचे. होय
आणि ज्या गोष्टी इथल्या वातावरणानुसार ज्या सुचवल्या गेल्या, तुम्ही जसं म्हणालात की काना मात्रा देखील आम्ही चुकवला नाही, याचा अर्थ ज्या सांगितल्या गेल्या गोष्टी त्या तंतोतंत आपण पाळल्या, त्यामुळे आपल्याला हे यश आता दिसतंय. दादा, कसं वाटतंय तुम्हाला की आपण लागण करायच्या अगोदर सेंद्रिय खतं भरपूर टाकायला सांगितली होती, त्यामध्ये आपण काय वापरलं त्यावेळेला?
होय. प्रेसमड वापरली, गावठी खत वापरलं, बकरी बसवली, प्रेसमड ब बकरी बसवली
शेणखत आलं, प्रेसमड आणि बकरी बसवणे, ह्या तिन्ही गोष्टी आपण जमीन अगोदर सुधारण्यासाठी या केल्या.
केल्या, चांगली झाली.
जमीन अत्यंत चांगली करून घेतली. सऱ्या आपण किती फुटाच्या काढल्या?
साडेचार फुटाची सरी काढली,
साडेचार फुटाची सरी काढली. आणि रोप लावताना किती अंतरावर?
दि दीड फुटाचं अंतर ठेवलेलं,
दीड फुटावरती एक रोप, म्हणजे एकरी साधारणतः सहा हजार दोनशे ते तीनशे एवढी रोपं बसली.
तीनशे बसली,
ठीक आहे. रोप लावायच्या अगोदर आपण बेसल डोस टाकला होता.
टाकला आता की
बर, तो सगळा जो चार्टप्रमाणे लिहून दिला,
तुमच्या चार्ट प्रमाण जे होतं ते
बेसल डोस टाकला आणि तो सरीमध्ये मातीत मिसळून घेतला आणि मग पा रोपाची लागण केली.
होय मिसळून रोपं लावली, ते लागण केली.
त्याच्यानंतर काय काय केलं?
त्यानंतर तुमचे आळवणे, तुमच्या दोन ऊस संजीवनीचे च्या प पहिली आळवणी दोन आळवणे होते तुमच्या त्या, ते
रोप लावल्यानंतर कुठली आळवणी घेतली ती? ऊस संजीवनीची पहिली आळवणी, एक आळवणी होती ती संजीवकांची होती आणि दुसरी होती ती जीवाणूंची होती.
संजीवनीचे आणि एक जीवाणूची होते,
म्हणजे ह्या संजीवकांची आणि जीवाणूंच्या दोन आळवण्या व्यवस्थित केल्या.
जीवाणूचे घेतल्या.
बर,
त्यानंतर फवारण्या चार,
ऊस संजीवनीच्या चार फवारण्या झाल्या.
उच्या चार फवारण्या. त्यानंतर तुमचं ड्रोन स्पेशल
ड्रोन स्पेशल, ऊस संजीवनीचं ड्रोन स्पेशल, त्याची पण एक फवारणी झाली.
ड्रोन स्पेशल फवारणी घेतली,
अच्छा, एक ड्रोननीच फवारणी झाली,
एक एक झाली. परत जी पावसामुळे घडली, आपली इच्छा होती, आपण चर्चा पण झालेली होती की ते पावसामुळे आपल्याला परत शक्य झालं नाही.
करायची होती, हां, पुढचं घडलं नाही. बर, मधल्या त्या काळामध्ये लागण झाल्यानंतर वेळच्या वेळेला आपलं हे विशेष म्हणजे हे सगळे पाट पाण्यावरती केलं.
हां, पाच पाच पाण्यावर ड्रीप नाही आहे, पाट पाण्यावर
आमचा आग्रह होता याला ड्रीप करायचा, पण तो ड्रीप करू शकलो नाही आपण, पाट पाण्यावरच ठेवला.
शकलो नाही,
विसाव्या दिवशी युरिया टाकायचा होता, दिला.
टाकलं. होय
पंचेचाळीसाव्या दिवशी परत युरिया होता, तो दिला.
दिला,
पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान एन पी के आणि नऊ चोवीस चोवीस, आपण खास करून स्मार्टेकचं नऊ चोवीस चोवीस मुद्दाम घेतलं की त्याच्यामध्ये काही ऑक्साईड फॉर्ममधले सूक्ष्म अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य आहेत, म्हणून त्याची मात्रा आपण दिली.
होय नऊ चोवीस चोवीस दिलं, होय चोवीस चोवीस दिलं, होय होय
ती कशी दिली?
ते हे पारीन दिली, सायाने हे करून दिली,
पहारीच्या साहाय्याने. हा, म्हणजे सत्तराव्या दिवशीचा जो डोस होता तो पहारीच्या साहाय्याने छिद्र घेऊन इवन नऊ चोवीस चोवीस असून सुद्धा तो त्याच्यामध्ये दिला.
सायाने दिली, होय दिला,
आणि मग त्याच्यानंतर आपण भरणी केली.
होय भरणी केली. बरोबर शंभर पंच्याण्णव्या दिवशी भरणी झाली याची, पक्की भरणी झाली.
भरणीच्या वेळेस पंच्याण्णव्या दिवशी भरणी झाली. हे खास वैशिष्ट्य आहे, कारण आम्ही त्यावेळेला बघत होतो पाटील साहेब की पंच्याण्णव्या दिवशी भरणी झाली त्यावेळेला या भागात जी भरणी असते त्यावेळेला ऊस फार तर छातीला लागतो.
वय
तुमचा ऊस किती उंच होता भरणी केली?
डो डोक्याच्या वर होता.
डोक्याच्या वरती होता. त्यावेळेला ह्याची भरणी झाली, लवकर व्यवस्थित भरणी झाली आणि त्या भरणीचा फायदा असा झाला की वॉटरशूट आपले लवकर निघाले
आले
तयार होत आले.
आणि मग ह्या वॉटरशूटचा आज पेरं तयार झाले, ते बावीस पंचवीस पर्यंत पेरं वॉटरशूटला तयार झाले, सत्तावीस पेरापर्यंत आहेत.
सव्वीस सत्तावीस पेरापर्यंत पुन्हा वाटत.
म्हणजे हा ऊस तयारच झाला एका म्हणजे बारा महिन्याचं वॉटरशूट आणि
होय
आणि
मग हे आपले
होय
सोळा महिन्याचा ह्यो रेग्युलर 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 ऊस, मूळचा
सतरा सोळा सतरा महिन्याचा हा मूळचा ऊस,
मूळचा ऊस.
ऊस
असं दोन्हीचं कॉम्बिनेशन केल्यामुळे शंभर ते एकशे वीस टनाच्या आसपास उत्पादन आहे. हे तर साहेब म्हणतात की एकशे वीस टनच निघणार आहे, पण आपण शंभर ते एकशे वीस असं धरू.
होय निघणार नाही.
शेवटचा आकडा ज्यावेळेला येईल त्यावेळेला आपण बघता येईल.
परफेक्ट आपल्याला सांगतो.
एकंदरीत ह्या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला काय वाटलं?
फार समाधानी आहे साहेब आम्ही,
बर,
आणि याचा सर्व शेतकऱ्यांनी वाप उपयोग करावा.
लोकांनी वापर करावा, वापर लोकांनी त्याचा वापर करावा.
अगदी एकशे वीस टन राहू द्या, पण ऐंशी टन, नव्वद टन, शंभर टनापर्यंत.
होय सहज सहज शंभर टन तुमचं जे वाक्य आहे की नाही ते आता आम्ही म्हणू शकतो की सहज शक्य आहे.
ते सहज सहज शक्य, ते खरं आहे,
हा, म्हणजे
हा
ते खरं आहे.
आपलं जे पहिल्यापासून आहे की
हां, आपापसात आमचे
म्हणजे आणि एक
एकरी शंभर टन
हां
साहेब आमच्याकडे एक अशी होती अवस्था की आम्ही लहानपणापासून बघतोय, आमचं कृषीप्रधानच घर,
सहज शक्य आहे.
होय
हो,
म्हणजे शेतीवर अवलंबून असलेलं कुटुंब आमचं.
कुटुंब आहे. होय
बरोबर.
आमची जॉईंट फॅमिली होती पहिली, आमचे चुलते सुद्धा फार शेतीत प्रयोग करायचे.
होय
तर काय मानसिकता होती फराट साहेब आणि ते क्लासमेटच योगायोगाने
बर,
होय
आणि आमचे वडील ते असे प्रयत्न करायचे. खरं कधी एक असं होतं की आम्ही लहानपणापासून ऐकतोय आमच्याकडे पाऊस जास्त बोलता खरा का, आणि आमच्याकडे ऊस येत नाही, म्हणजे चाळीस टन म्हणजे लय झालं.
हां आणि हां होय
जास्त झालं
मग आम्ही तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ऐंशी टनापर्यंत गेलो आम्ही, मग चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी टनापर्यंत गेलो. तर त्याच्या पुढचा टप्पा होईना. एक इच्छा होती की काय बी करायचं खरं एकदा तीन अंकी एकरी ऊस काढायचा, आणि ते आज फळाला आलं.
काढायचं,
अगदी नाही नाही खरंच
यशस्वी झाले. मगाशी आम्ही तुटलेल्या ऊसांचे बुडके मोजले. जनरली एका एकरामध्ये चाळीस हजार ऊस शेवटपर्यंत जगतात, ह्याच्यापेक्षा जास्त ऊस जगत नाहीत.
जगतात
नाही
पण सुदैवाने इथं आज जर बघितलं तर ते पंचेचाळीस ते पन्नास हजाराच्या आसपास ऊस जगलेत.
होय होय
अंदाजे मोजलं ते, जे मोजायला तसा ॲक्च्युली टेप नव्हता, पण तसं मोजलं तर पंचेचाळीस हजारापर्यंत ही संख्या आहे. आणि खरं तर त्यामुळे शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन आपल्याला मिळालं. एकूण खर्च काय बघितला का किती झाला?
ऐंशी हजार टोटल. म्हणजे आज हे ह्याला दिलेल्या पैसे असे म्हणजे पहिल्या नांगरीला फाळ घातला आहे
म्हणजे नांगरट करायला सुरुवात केल्यापासून
सुरुवात नांगरट खत
तुटून जाईल तोपर्यंत
रोपांचे बिलं आली, ह्या सगळ्यांचा खर्च ऐंशी हजार.
रो रोपाच बिल सगळे सगळे सगळ्यांचं ऐंशी हजार.
फक्त याच्यामध्ये सेंद्रिय खताचा खर्च धरला नसेल, प्रेसमड किंवा
नाही प्रेसमड आणि ते आम्ही खत बकरी बसलो त्याला धरलेलं नाही
पाणी पाणी
हा तो अंदाजे किती असेल?
अंदाजे.
पाणी
तू एक असेल वीस पंचवीस हजार.
वीस ते पंचवीस हजार.
होय
म्हणजे एक लाख एक लाख दहा हजारापर्यंत तुमचा हा एकूण खर्च, अगदी मशागत केल्यापासूनचा खर्च एक लाख दहा हजारापर्यंतचा.
होय हां हां होय
आणि एकशे दहा टन जर ऊस निघाला
एकशे वीस दहा म्हणूच नका साहेब.
<laughs>
एकशे वीस
एकशे वीस टन जर ऊस निघाला तर एका टनासाठी एक हजार रुपये जास्तीत जास्त तुम्हाला खर्च आला.
होय. हां हां
गणित बघा, कमी आला नऊशे रुपये धरा, पण तोंडी हिशोबाला बरं पडतंय म्हणून आपण एक हजार रुपये धरू.
एक एक हजारपेक्षा कमी होतोय साहेब. होय होय होय.
एका टनाला एक हजार रुपये खर्च झाला आणि तुम्हाला दर किती आहे यावर्षी?
गेल्या वर्षी चौतीसशे मिळाला आहे.
हां, चौतीसशे
चौतीसशे.
होय.
म्हणजे आता हे तुटणाऱ्याचे अजून व्हायचं आहे,
व्हायचं आहे.
व्हायचं
पण चौतीसशे पस्तीसशे तरी नक्की आहे.
होय
मग एकशे वीस टनाचं जर म्हटलं तर बारा
वाढ वाढच
होय
त्रिक छत्तीस आणि बारा पंचे साठ म्हणजे तीन लाख चार लाख वीस हजार रुपये हे बिल येणार आहे.
चार चार सव्वा सव्वा चार सव्वा चार
होय.
चार लाख वीस हजार रुपये बिल येणार आणि एक लाख दहा हजार रुपये त्यातले वरचं जर खर्च गेले तर तीन लाख दहा हजार रुपये एका एकरामध्ये निव्वळ नफा आहे, सगळा खर्च वजा जाता.
होय. तीन लाख दहा हजार रुपये वजा जाता.
म्हणजे आता इतर सगळ्या शेतीपेक्षा सुद्धा ही शेती
परवडत.
परवडते.
अतिशय चांगली झाली. आणि त्या मानाने म्हटलं तुम्ही कष्ट खूप केले, अगदी प्रत्येक गोष्टी वेळच्या वेळेला तंतोतंत केली. पण विचार जर आपण केला तर इतर बागायत जे क्षेत्र आहे, मग केळीचं असेल, द्राक्षाचं असेल किंवा डाळिंबाचं असेल किंवा आता काय वेगवेगळे पिकं यायला लागली जी बागायत क्षेत्र, त्यांना इतकं कष्ट करावं लागतं आणि एवढं सगळं करून ते आदांतरी राहतं.
होय होय
म्हणजे गॅरंटी नसते ते जे पीक आपल्याला हातात
आता ते येईल का नाही?
फायनल फायनल मिळेल का नाही?
बरं बरं.
मिळेल का नाही.
फायनल पीक
ह्याचं तसं नाही. फार तर आता तुम्ही एकशे वीस म्हणता, एकशे दहा निघेल, एकशे दहाचं ऐंशी निघेल, पण ऊस हे जंगली पीक आहे. मी तर नेहमी सांगतो, नुसतं टाकून द्या आणि सोडून द्या, निदान वीस टन तरी कारखान्याला ऊस जाणारच आहे.
होय.
आपण त्याचं एकशे वीस टनामध्ये रूपांतर केलं. आपलं आणि आपल्या चिरंजीवांचं खास खास खास
पलीकडे पलीकडे
येते की
अभिनंदन, कारण त्यांनी सुद्धा फार जिकिरीनं
फार
फार जिद्दी जिद्दीनं जिद्दीनं काम केलं.
ह्याच्यावरती लक्ष ठेवलं. आपले खास मामा काय यांचं
वस्ताद वस्ताद.
वस्ताद मामा वस्ताद काय की सांगाल ते केलं.
वस्तादजी यांचं खरं कौतुक केलं पाहिजे, कारण सांगल ते त्यांनी केलं आणि वेळचे वेळेला पाण्याचं नियोजन एवढं त्यांनी केलं.
होय. घरचा माणूस करणार नाही असं.
आणि या उदयरावजी सातत्याने जवळच असल्यामुळे येऊन यांचं मार्गदर्शन होतं.
होय
अविनाशजी तर मला वाटतं आमच्या चार पटीने त्यांच्या व्हिजिट या
होय
धावपळ झाली, धावपळ की लगेच
प्लॉटला झाल्या. जरा काय बदल दिसला की
होय
फोन.
वारके साहेब त्यांना फोन करायचे की यांनी लगेच इथे यायचं. पान आणि पान त्यांना माझ्या मते पाठ झालं होतं.
होय.
अशा ह्या सगळ्यांनी एकत्र, शिवाय आमचे <laughs> फराकटे साहेब आहेत, ते तर सल्लागार म्हणून इथं सातत्याने
फराट साहेब. होय
सातत्यानं सातत्य
बसून आहेत. यांनी काहीच विचारलं नाही, पण त्यांनी इतके काही बारकाईनं प्रश्न विचारले की जेणेकरून आपल्याला माहिती ही सगळी व्हावी आणि ज्याचा फायदा भविष्यामध्ये सर्वांना
होय
होईल.
सांगण्यात व्हावं, अशा दृष्टीने हा इथला हा अत्यंत यशस्वी असलेला प्रयोग कोल्हापूर जिल्ह्यातलं राधानगरी तालुका अत्यंत पाऊस असणारा की जे सर्वच ठिकाणी याचं कौतुक चाललंय, अशा या तालुक्यामधल्या मजरे कासारवाडा या गावामध्ये आपण एकशे वीस टनापर्यंत पोचलात.
होय
खरं तर ही तंत्रज्ञान आपण सगळं वापरलं, ऊस संजीवनीची टेक्नॉलॉजी वापरलीत. अजिंक्य दादाशी आपण सातत्याने
होय. संपर्क.
संपर्क
संपर्कात राहून त्यांच्या त्या फवारण्या वगैरे सर्व आपण करून घेतलेत आणि एकशे वीस टनाचा आपण टप्पा घातलाय.
आत्ता सुद्धा किडा आणायला सांगितले मी पुढचं.
<laughs> आता आणलेत, गाडीत आहेत.
होय.
आणि साहेब इथे दहाशे वीसशे पन्नास
त्यामुळं आपलं अत्यंत मनापासून आभार, आपले आभार, आपल्या चिरंजीवांचे आभार, वस्तादांचे आभार. आणि या परिसरातल्या शेतकऱ्यांना एक नवीन आदर्श आपण घालून दिलात. हा पायलट प्रोजेक्ट आपण ज्याला म्हणतो
पाहिलं पाहिलं.
होय,
तसा पायलट प्रोजेक्ट आपण खर्चाचा विचार न करता, कष्टाचा विचार न करता आपण उभं केलेत आणि सर्व शेतकऱ्यांना दाखवून दिलं, त्याबद्दल आपलं अभिनंदन, खास अभिनंदन. मला वाटतं आतापर्यंत बरेचसे ऊसतोड चालू झाल्यानंतर ऊस तोडीच्या अगोदर बरेच भेटले असतील, पण प्रत्यक्षात ऊसतोड सुरू झाल्यानंतर त्यातलं कितपत खरं आणि कितपत खोटं हे बघण्यासाठी अनेक शेतकऱ्यांना भेटी दिल्या असं आपण म्हणालात.
बरेच बरेच लोक येऊन गेले, बरं गेले. खोटं. होय,
कुठल्या कारखान्याचे आले होते?
भोगावती भोगाव चरापले साहेब, शेती अधिकारी.
भोगावती चालते
हां, भोगावती कारखान्याचे शेती अधिकारी श्रीयुत चरापले साहेब, त्यांचे ऊस विकास अधिकारी ॲग्री ओव्हरसेअर
ऊस विकास अधिकारी आणि ॲग्री
वर्ष.
यांनी मुद्दाम या प्लॉटला भेट दिली की राधानगरीसारख्या तालुक्यातल्या या गावामध्ये अति
होय,
पावसाच्या
पावसाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा
वीसशे सत्तावन्न वीसशे सत्तावन्न दोन हजार सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झाला आता चालू.
झालं यंदा.
विषय हां या वर्षी पाऊस झाला तो
हां, वीसशे वीसशे सत्तावन्न मिलीमीटर,
वीसशे सत्तावन्न मिलीमीटर
दोन हजार सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झाला.
सत्तावन्न,
त्या गेल्या वर्षी किती होता?
दहाशे एकोणपन्नास,
दहाशे एकोणपन्नास असणाऱ्या मिली पाऊस होता.
म्हणजे दुप्पट पाऊस.
यावेळेला दोन हजारच्या पुढं पाऊस झाला, म्हणजे दुपटीनं पाऊस होऊन सुद्धा आपण एकशे वीस टनाचं लक्ष गाठलं.
हो झाला.
सर्व शेतकरी बंधूंना आता आपली जबाबदारी आहे, आपली चिरंजीवांच्या वस्तादांची सुद्धा, की इथून पुढं जे जे शेतकरी या टेक्नॉलॉजी मागतील त्यांना त्याप्रमाणे सांगायचं आहे आणि आपल्या ज्या नवीन लागणी
हे टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान सांगायचं
होय
करायच्या आहेत त्या सगळ्या याच पद्धतीने करून
त्यांना करायचं
होय.
दरवर्षी शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन घ्यायचं ध्येय ठेवून आपण काम करावं.
आता ध्येय आहे की पंधरा डिसेंबरला लावायचं आणि शंभर टन काढायचा आहे. साहेब, हे तळाशीचे आमचे मित्र
नमस्कार.
योगायोगानं आम्ही लावताना त्या दिवशी चालते, म्हणजे योग कसा बघा, आणि आज पण आल्यात.
होय होय, आज मी आलो तर बरोबर आहे.
आणि त्या दिवशी मी सांगितलं त्यासनी की मी याच्या शंभर टन ऊस काढणार आहे, तर ते गालातल्या गालात हसले ते, म्हणजे त्यासनी वाटलं ते काय शक्य नाही.
त्यावेळी सांगितलं तुम्हाला.
आणि योगायोगानं तुम्ही यायला आणि ते आलेत.
बरोबर आलो टायमिंगला.
ते होतंय.
नाही नाही एकशे वीस टन
झालं.
म्हणजे खोयात काढल्या ध्येय वेळा होतो आम्ही साहेब, म्हणजे आम्हाला अक्षरशः आमच्या भागात शंभर जोक करायचे लोक, म्हणजे आमची चेष्टा करायची.
होय होय, शंभर ऐकायचे जायचे हो. काय खातंय शंभर टन काय निघतोय?
आमच्याकडे सुरुवात आम्ही ज्या वेळेला केली एकोणीसशे सत्त्याण्णव साली अशीच परिस्थिती होती.
होय,
मी पाच एकराची लागण केली, एकरी शंभर टनाचं लक्ष ठेवलं. हीच शहाऐंशी झिरो बत्तीस एकोणीसशे शहाण्णव साली रिलीज झालेली व्हरायटी सत्त्याण्णव साली याची लागण केली ठिबक सिंचनवरती आणि शंभर टनाचं लक्ष ठेवलं. त्यावेळेला सत्त्याण्णव साली शंभर टन माहीतच नव्हतं.
नव्हतं.
ते म्हटलं काय ते चाललंय करते काहीतरी आपलं वेड्यासारखं करत असते, काय शंभर टन शंभर टन ऊस कधी निघतो का?
निघतो का? हां.
असे सगळे हसायचे, फक्त तोंडावर कोण फारसं बोलत नव्हतं.
बोलायचं नाही.
बोलत नव्हतं.
पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आठ नऊ दहा महिन्यांनी जाता येता बघायची, ऊस उभा ऊस बघितल्यावर म्हणणार आहे ऊस चांगला आलाय बरं का, शंभर टन काय निघणार नाही पण साठ सत्तर टन तरी नक्की निघेल.
निघलं निघलं.
कारण त्यावेळेला शेतकऱ्यांच्या नजरेत शंभर टनाचं ऊस म्हणजे काय याची कल्पनाच नव्हती.
त्यावेळेला बरेचसेच मोठे मोठे मान्यवर लोक येऊन गेले. विशेष सांगायचं म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे मोठे बंधू कृषी तज्ज्ञ होते डॉक्टर आप्पासाहेबजी पवार, ते स्वतः आणि एकशे पंच्याहत्तर शेतकरी घेऊन तो प्लॉट बघायला आले. अरे ते म्हणते शंभर टन निघते म्हणजे बघूया तरी प्लॉट कसा उभा आहे, एवढी त्यावेळेला उत्सुकता होतं.
काय आहे
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या प्लॉटला भेट दिली. माजी मंत्री आमचे जयंतरावजी पाटील त्यांच्याच कारखान्याला ऊस जातो, ते तिथं होते. खूप मान्यवर म्हणजे त्यावेळेला कृषी राज्यमंत्री बाळासाहेबजी नाही कृषी मंत्रीच होते, बाळासाहेब थोरात होते, त्यांनी स्वतः त्या प्लॉटला भेट दिली होती.
थोरात.
अशा खूप मान्यवरांनी भेट दिली. शेतकरी काय अगणित येत होते. ज्या वेळेला तो ऊस गेला त्यावेळेला एकरी साडे अठ्ठ्याण्णव टनाचा अवरेज बसलं. दीड टन कमी पडलं म्हणजे शंभर टन, पण शंभर टन निघेल ही कल्पनाच त्यावेळेला नव्हती.
पाच एकर मोठ्या प्लॉट.
अजिबात नव्हती.
त्यावेळेला प्रत्येकजण हसायचे, काय सांगतं हे कुठला शंभर टन निघतोय, हे आपलं उगीच चाललंय यांचं काहीतरी, वर्षभर होती.
तीच अवस्था आमची वर्षभर होती.
नाही, परवा पडल्यावर बी तसं झालं की आता तर एक कुजला असणार म्हटलं सगळं काय गावणार नाही.
पण आल्याला विचारलं पडलेल्या ठिकाणी काय त्रास झाला का, ते म्हटले उंदराचा त्रास नाही किंवा कुजलेलं नाही, कुठं किडलेलं नाही, आहे असा ऊस सगळा निघाला.
कुजलं ते महत्वाचं.
नाही आता गेले पंचवीस सत्तावीस वर्ष याच
ते तुमचं सगळं मार्गदर्शन. होय
काय बरोबर
याच्यामध्ये आहे, त्यामुळे अनुभव आहे. दरवर्षी किमान आजपर्यंत रेकॉर्ड ठेवले की दरवर्षी एक तरी प्लॉट कुठला तरी शंभर टनापेक्षा जास्त काढायचाच निघतो, कारण बघायला येणाऱ्यांची संख्या जास्त आहे, खूप जण प्लॉट बघायला येतात.
घ्यायचाच जास्त जास्त.
आता आपण सर्व ह्या प्लॉटची माहिती देखील घेतली, एकूण आलेला खर्च आणि मिळणारा नफा याचा सुद्धा आपण अंदाज घेतला. याच प्लॉटमध्ये आपण आता यशस्वीरित्या एवढं उत्पादन घेतलं आहे, ह्याचं खोडवं देखील अतिशय चांगल्या पद्धतीने आपण घेऊया.
होय.
हे संपूर्ण ऊस संजीवनीची तंत्रज्ञानाचा उपयोग करून खोडव्याचे पण उत्पादकता चांगली घेऊ. परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. अशा राधानगरी तालुक्यातल्या अतिपावसाच्या ठिकाणी आपण एकशे वीस टनाचा टप्पा गाठताय, त्या दृष्टीने आपल्याला आपलं आपल्या चिरंजीवांचं, वस्तादांचं, सर आहेत सगळे, उदयरावजी आणि आमचे अविनाशजी, या सर्वांचंच या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
अविनाश मॅडम
नमस्कार.
बरे.